Shri शिवाय नमस्तुभ्यम. Rudra Jyotish चॅनलवर मी पार्थेश देवेंद्र नामजोशी आपल्या सर्वांचे सहर्ष स्वागत करीत आहे. जर तुम्ही या चॅनलवरती नवीन असाल तर व्हिडिओजना लाईक करा, चॅनल सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवरील बटन दाबा. बेल आयकॉनवरील बटन दाबल्याने येणाऱ्या प्रत्येक नवीन व्हिडिओविषयी आणि आधीच्या व्हिडिओंविषयी आपल्याला माहिती मिळेल आणि आपले ज्ञानवर्धन होईल. आज आता या भागामध्ये आपण चर्चा करणार आहोत की बाराही राशींचे मासिक भविष्य 1 एप्रिल 2024 पासून ते 30 एप्रिल 2024 पर्यंत बाराही राशींचे मासिक भविष्य आपण पाहणार आहोत की या संपूर्ण महिन्यामध्ये प्रत्येक राशीला ग्रहमान कसे असेल. उशीर न करता सुरुवात करूया मेष राशीपासून. जर कालपुरुषाच्या कुंडलीमध्ये तुमच्या पत्रिकेत प्रथम स्थानामध्ये एक आकडा येत असेल 1, तर तुमचं मेष लग्न आहे. ज्या जातकांचं मेष लग्नाची कुंडली आहे अशा जातकांना काय अनुभव येईल येणाऱ्या महिन्यात, तर मेष लग्नाच्या कुंडलीमध्ये गोचर भ्रमणामध्ये नवम स्थानाचा अधिपती भाग्येश गुरु हा कुंडलीच्या प्रथम स्थानात आहे. दहाव्या स्थानाचा अधिपती शनी स्वराशीत लाभस्थानामध्ये आहे, ते उपचय स्थान आणि डेली इन्कमचं स्थान आहे. संपूर्ण महिन्याभरामध्ये साधारणतः 15 एप्रिलपर्यंत मेष लग्नाच्या कुंडलीमध्ये रवी हा ग्रह व्ययस्थानात राहणार आहे आणि नंतर तो 15 एप्रिल नंतर उच्च राशीमध्ये म्हणजेच मेषेमध्ये जाणार आहे. त्यानंतर तो कुंडलीच्या प्रथम भावात येणार आहे पंचमेश होऊन. साधारणतः मेष लग्नाच्या जातकांच्या पत्रिकेमध्ये कुंडलीमध्ये शुक्र ग्रह व्ययस्थानात राहणार आहे, जो धनेश आणि सप्तमेश आहे. भोगविलासाचा कारक शुक्र ग्रह हा व्ययस्थानामध्ये शय्यासुखाच्या स्थानात उत्तम मानला जातो. तिथेच आत्ता काही काळ बुधाचे भ्रमण राहणार आहे. त्यानंतर मंगळाचे भ्रमण, लग्नेश मंगळाचे भ्रमण हे एकादश लाभस्थानामध्ये इच्छापूर्ती स्थानामध्ये शनीबरोबर असणार आहे आणि चंद्र हा 2.25 दिवसामध्ये एक एक राशी फिरेल, त्याप्रमाणे चंद्राचे भ्रमण होईल. तर मेष लग्न ज्यांचं आहे त्या जातकांना कोणते अनुभव येतील, तर मेष लग्नाच्या जातकांचे ज्यांचे विवाह ठरत नसतील तर अशा जातकांचे विवाह ठरू शकतात. फक्त त्यात कंडिशन आहे की त्यांच्या पत्रिकेमध्ये त्यांना षष्ठ स्थान म्हणजे सहाव्या स्थानाच्या अधिपतीची अथवा 12व्या स्थानाच्या अधिपतीची अथवा अष्टम स्थानाच्या अधिपतीची महादशा अथवा अंतर्दशा नको, असे जर असेल तर विवाह ठरणार नाहीत. परंतु ज्या जातकांच्या पत्रिकेमध्ये पंचम, नवम, एकादश, धनस्थान आणि सप्तम स्थानाच्या अधिपतीची जर अंतर्दशा असेल, ज्यांचं मेष लग्न आहे, तर अशा मेष लग्नाच्या जातकांचे विवाह ठरू शकतात. इच्छापूर्ती होऊ शकते. ज्यांचे मेष लग्न आहे अशा जातकांची नोकरीमध्ये बढती, तसेच नोकरीमध्ये प्रमोशन, नोकरीत बदली आणि उच्च पद प्राप्त होऊन त्यांना मान सन्मान प्रतिष्ठा प्राप्त होईल. ज्या जातकांचे मेष लग्न आहे अशा लोकांना विदेशातून व्यापाराची संधी येणे अथवा विदेशामध्ये व्यापारासाठी निवेश होणे आणि तिथून उत्तम प्रकारे व्यापार होणे आणि त्यातून मोठा धनलाभ होणे हे संकेत आहेत. फक्त मेष लग्नाच्या जातकांच्या पत्रिकेमध्ये एकच फक्त अडचणीचा भाग आहे, तो म्हणजे <clears throat> आरोग्याचा कारक सूर्यग्रह व्ययस्थानामध्ये दिनांक 15 एप्रिलपर्यंत आहे. त्या काळामध्ये फक्त या 15 दिवसात पुढील त्यांनी आरोग्याची काळजी घ्यायची आहे. त्यासाठी सूर्याचा ह्रीम सूर्याय नमः हा मंत्र जप त्यांनी करावा, जेणेकरून सूर्याची अनुकूलता प्राप्त होईल. तसेच मेष लग्नाच्या जातकांनी विवाह ठरत नसतील तर गुरुग्रहाचे दान गुरुवारी गुरुच्या होऱ्यात सकाळी 7 ते 8 मध्ये चण्याच्या डाळीचे दान द्यावे, जेणेकरून त्यांना विवाहाबाबतीत येणाऱ्या अडचणी दूर होताना दिसतील. अथवा गुरुवारी पाण्यामध्ये हळदी आणि केशराचा टीका त्यांनी लावावा आणि पाण्यामध्ये हळदी टाकून स्नान करावे गुरुवारी सकाळी. अशा प्रकारे उपाय केल्यास मेष लग्नाच्या जातकांचे विवाहही ठरतील आणि अपेक्षित कामना परिपूर्ण होऊन भाग्योदय होईल. श्री शिवाय नमस्तुभ्यम.